शेगावात शिवप्रताप या बालनाट्याचा यशस्वी प्रयोग. श्री सिद्धिविनायक गणेशोत्सव मंडळ, मोदीनगर, शेगाव यांच्या वतीने यावर्षी गणेशोत्सवाच्या निमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून त्यात खास आकर्षण ठरला तो शिवप्रताप अफजल खानाचा वध या ऐतिहासिक बालनाट्याचा प्रयोग. या प्रयोगाचे प्रमुख पाहुणे म्हणून दामोदर सर परकाळे उपस्थित होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिवरे काका विराजमान होते. श्री सिद्धिविनायक गणेशोत्सव मंडळ हे बालगोपालांचे मंडळ असून परंपरेला धरून तसेच संस्कृतीचे जतन करण्याचा हेतू ठेवून त्यांनी 7 दिवसांपासून विविध उपक्रमांचे आयोजन केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून ऐतिहासिक घटनांवर आधारित बालनाट्य सादर करण्यात आले. नाटकाची सुरुवात गणपती बाप्पाच्या आरतीने झाली. त्यानंतर अफजल खानाचा वध आणि प्रतापगडाचे युद्ध या थरारक प्रसंगांचे प्रभावी सादरीकरण रंगमंचावर करण्यात आले. प्रेक्षकांनीही या प्रसंगांना टाळ्यांचा कडकडाट देत भरभरून प्रतिसाद दिला. यासोबतच सांस्कृतिक नृत्यांचेही आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे मुलींचा सहभाग मोठ्या संख्येने होता. त्यांच्या रंगतदार नृत्य प्रस्तुतींनी उपस्थितांची मने जिंकली. या नाट्यप्रयोगाचे दिग्दर्शन गजेंद्र बदोने यांनी केले असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली लहानग्या बालकलाकारांनी साकारलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व, त्यांचा पराक्रम आणि शौर्य याने उपस्थितांना भारावून टाकले. शेगाव शहरात पहिल्यांदाच अशा प्रकारचा प्रयोग आयोजित करण्यात आला असून त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त आणि उत्साही प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाची सांगता छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरतीने करण्यात आली. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.